नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम व दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, कालच बकासूरने तावडी येथे रणजित निंबाळकर सर यांची दशक्रिया विधी होती, येथे दर्शन घेऊन मित्रांनो आज आपला बकासूर मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर आजच्या मैदानात शंभर टक्के पळणार आहे. कुठे पळणार आहे तसेच पैरा कोणता असू शकतो हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक नऊ जुलै रोजी भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान अमरापूर फाटी येथे होणार आहे. हे मैदान एक आदत एक बैल असं होणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ तीस, पंचम वीस, षष्टमला दहा हजार असे मित्रांनो मोठे बक्षिसं आहेत. जवळजवळ मित्रांनो बारा ते पंधरा दिवसाच्या गॅपनंतर आज आपला बकासूर मैदानात दिसणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे आणि मैदानाचं ठिकाण आहे मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल असल्यामुळे आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा आदत बैल आहे. इथे मित्रांनो अमरापूर फाटीमध्ये आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे एवढं तर मी खात्रीशीर सांगू शकतो. तर मित्रांनो, आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे म्हणजे सर्वांना ने नेहमीच प्रश्न पडतो की पैरा कोणता असेल. तर मी मित्रांनो हा पैरा अंदाजित सांगणार आहे, मला शंभर टक्के माहिती नाही. तर मित्रांनो, पैरा असणार आहे जो मागेच पेडगाव हिंदकेसरीची ही जोडी होती ती म्हणजे एक्का आणि बकासूर. मित्रांनो, एक्का आणि बकासूर ही जोडी आजच्या अमरापूर फाटी मैदानात पुन्हा पलताना दिसू शकते. मित्रांनो, या आधी आदत पेडगाव हिंदकेसरी मैदानात एक्का आणि बकासूरने एक नंबरचा किताब जिंकला होता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आज अमरापूर फाटीत ही जोडी बघायला मिळू शकते असा माझा हा अंदाज आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.